आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या शिफारस पत्रानुसार गृह उपयोगी संच न देता ई-केवायसी करून ओळखपत्र जमा. सिंदखेडा तालुक्यातील दभाशी इथं गृह उपयोगी संच वाटप न करता बांधकाम कामगार महिलांचे ई-केवायसी करून अंगठा घेऊन सर्व कागदपत्रे व ओरिजिनल बांधकाम कामगार ओळखपत्र जमा करून घेतले. तसेच रिकाम्या हाती परतावे लागले. त्या संदर्भात आमच्या JBTV न्यूजचे प्रतिनिधी यांनी विचारणा केली असता संबंधितांनी कुठल्याही प्रकारची योग्य माहिती दिली नाही. त्याचप्रमाणे व्हिडिओ शूटिंग देखील करू दिलं नाही. ज्या ठिकाणी केंद्रात खोलीत एक संच समोर ठेवून लाभार्थ्यांचा अंगठा व ई-केवायसी करून फोटो घेण्यात आले. मात्र गृह उपयोगी संच न देता तुम्हाला एजंटांमार्फत कळवण्यात येईल असं सांगण्यात आले. मात्र त्या ठिकाणी चर्चा होती की जेव्हा संच देतील तेव्हा 500 ते 700 रुपये घेतील. मात्र इमारत व इतर बांधकाम कारागीर मंडळ मुंबईच्या दिशेनं दिलेल्या परिपत्रकात म्हटलंय की आपणास दिलेल्या केंद्रात गृहोपयोगी संच ताब्यात घेतल्याशिवाय केंद्र सोडू नये. तसेच वितरण केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी लाभार्थी रिकाम्या हाती पाठवू नयेत. आता खरे कोण व खोटे कोण असा संभ्रम लाभार्थ्यांना पडला आहे. लाभार्थ्यांच्या लांबच लांब रांगा पाहून आश्चर्य वाटतं. खरी कमाई भजी वडा हॉटेल मालकांची दिसते. तिथं लाभार्थ्यांसाठी पाण्याची सोय नाही, उन्हात प्रतीक्षा करावी लागते, त्याचं चित्रीकरण केलं आहे. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे.
इथं भांड्यांसाठी आलेत तुम्ही, तर तुमचा नंबर लागलेला नाही अजून. हां, तुमच्या बाळाला एवढा ताप आलेला आहे, हे काय दुर्लक्ष करतायत का? बोला दोन शब्द. तुमचं नाव सांगा.
काही नाही, ध्यान नाही ठेवलं दादा.
तुमचं नाव सांगा.
गणेश राजेंद्र माळी.
कुठले आहेत?
ओढले राहतो आम्ही.
ओढचे आहेत का? हां.
त्याला सांगा, मी त्याला म्हणतो ते एक पैसे आहे काढ द्या बुवा.
हां,
ध्यान नाही राहत.
ठीक आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.